नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. तर आज आपण जळगाव जिल्ह्यामध्ये कुठलं गाव म्हटले?
मुक्ताईनगर तालुक्यात येतो जोंधनखेडा गाव, जोंधनखेडा गाव,
मुक्ताईनगर तालुका, जोंधनखेडा गाव, म्हणजे जळगाव जिल्ह्यातलं.
जळगाव जिल्ह्यात.
तर माझ्या गावापासून 250 किलोमीटर दूरवर मी आज आलो. तर तुमचं नाव काय?
माझं नाव इकबार रमजान तडवी.
अच्छा, इकबार तडवी.
तडवी.
तर तुमची ही संत्र्याची बाग 20 बाय 20वर, झाडाची संख्या किती आहे?
हो, 20 बाय 20 वर साहेब. 500 झाडांची.
500 झाड आहेत.
हो सर.
तर ही बाग तुम्ही आत्तापर्यंत, वय काय बागेचं?
4.5 वर्ष आज रोजीचं.
4.5 वर्ष. अच्छा, आणि अगोदर तुम्ही आंब्याभर घेतला आणि हा मुरुगभर.
हो, आंब्या बहार घेतला मी. हा मुरुग बहार.
तर या बागेचे पैसे किती झाले आतापर्यंत?
आतापर्यंत त्याचे आंबे आणि मुरुग पकडून साहेब 25 लाख रुपये झालेत म्हणजे 500 झाडाचे.
बरोबर, 500 झाडाचे 25 लाख रुपये तुम्ही घेतले. झाडाचं वय 4.5 वर्ष.
4.5 वर्ष.
आणि तुमचं जे काम आहे बागेचं, तर माझ्याकडे किती वर्षापासून?
हो. ते साधारणतः जे तर 1.5 वर्ष झाले साहेब.
1.5 वर्ष झाले.
हो,
आणि तुम्ही त्याच्यापासून म्हणजे समाधानी का असं असमाधानी आहे?
बिलकुल समाधानी.
आणि आज मी तुमच्याकडे या गावात आलो. तुमचं नाव काय?
गजानन पाटील.
गजानन पाटील. तुम्ही 5 लोकांनी मला पेमेंट केलं, तुम्ही मला बोलवलं.
हो,
त्याच्यानंतर मला लक्षात आलं की आपल्या या गावामध्ये शेतकरी आहे.
शेतकरी.
आणि आज मी यांना, तुम्हालाही आणि यांना दोघांना फर्स्ट टाईम भेटलो, बरोबर ना?
बरोबर. भेट आपली प्रत्यक्षात आज झाली
आज झाली. तुमचं आणि माझं संभाषण हे फोनवरच असायचं.
फोनवर.
तर तुमची बाग चांगली आहे. मी सांगितलेलं सगळ्या गोष्टीचं फॉलोअप तुम्ही घेतला. 4.5 वर्षामध्ये तुम्ही 25 लाख रुपये घेतले म्हणजे चांगलेच आहे. आणि अजूनही थोडीशी अशीच काळजी घ्या, जेणेकरून पुढचं उत्पादन जे आहे तेही तुम्हाला चांगलं येईल.
साहेबांचं मार्गदर्शन असलं नसलं का मला तरी म्हणजे निश्चिंत आहे बा, पुढचं जे आहे आणखी 25 आणि 50 लाख रुपये होतील बा, असं मला एक अपेक्षा आहे.
नाही, आता याच्यामध्ये तुमच्या आज ज्या थोड्याशा चुका आहे, समजा 1-2 फवारण्या एक्स्ट्रा लागत होत्या एलेटच्या, पाण्याचं नियोजन जे ठिबक नाही ते तुम्ही पटपाण्याने जर केलं तर तुमच्या बागेमध्ये अजून सुधारणा होईल.
हो, बरोबर. पटपण. हो हो
25 लाख रुपये या बागेचे घेतले, त्याही बागेचे असेच पैसे तुम्ही घेताल.
हो
एक मोसंबी झाडसुद्धा तुम्ही या ठिकाणी लावलेलं आहे.
हो हो. हा
तर या मोसंबीच्या झाडाला मागच्या वर्षी किती माल होता?
साहेब, याच्यावरला मी जे 2 क्विंटल आंब्या बहार पहिलाच माझा बहार आला होता.
एका झाडाला
एका झाडाला 2 क्विंटल हार्वेस्ट केला.
हार्वेस्ट केला. या फांदी उचला बरं याची,
आणि आज रोजी ह्या मुरुग बहाराचा जे हे आपल्या समोर परिस्थिती आहे.
म्हणजे आजही याच्यावर जवळपास 1.5 क्विंटल माल आहेच.
जास्त साहेब
जास्त आहे का? अच्छा, 1.5 ते 2 क्विंटल आजही आहे.
आजही आहे.
मागच्या वर्षीसुद्धा याच्यावर 2 क्विंटल तुम्ही तोडला.
हा.
म्हणजे संत्र्यामध्ये तुम्ही प्रत्येक प्लॉटमध्ये एक एक झाड लावलेलं आहे.
हो हो हो, माझ्या शेतावर.
म्हणजे मोसंबी संत्र्यापेक्षा जास्तच उत्पादन देतं.
बिलकुल बिलकुल, हे मान्य करावं लागेल साहेब.
आता थोडासा रेटचा इश्यू मान्य आहे, संत्र्याला थोडा रेट जास्त आहे, मोसंबीला कमी, पण मोसंबी उत्पादन जास्त देते.
हो, मोसंबी उत्पन्न जास्त देते.
टॉपवर थांबतो ना तर इकडे
तर ठीक आहे, तुमचा इथे नंबर देतो.
चालेल साहेब.
शेतकऱ्याचे जर फोन आलेच तर जे रिअल रिअल तुम्ही सांगणारच.
हो, तो काही विषय नाही. साहेबांनी कसं कसं मार्गदर्शन केलं ते सांगणार. माझा नंबर घ्या.
हां, चालेल ना. याच्यामध्ये देऊन टाकतो मी नंबर. तसं तुम्ही तोंडीही सांगू शकता. काय नंबर तुमचा?
माझा नंबर जे आहे तो 9765123716.
अच्छा, परत एकदा रिपीट करा.
9765123716.
ओके.